नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Recipe House मध्ये. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे हिरव्या वाटाण्याची अशी झणझणीत भाजी. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी एक कढई ठेवली आहे. यासाठी मी इथे 200 ग्रॅम हिरवे वाटाणे घेतलेत. आता ते आपल्याला अगोदर थोडेसे भाजून घ्यायचे, त्यासाठी थोडंसंच तेल टाकायचं आहे. आता <clears throat> तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये हे 200 ग्रॅम वाटाणे कढईत टाकून घेते. आपल्याला वाटाणे यासाठी भाजून घ्यायचे आहेत कारण तसे कच्च्या वाटाण्याचा खूप उग्रट वास येतो. आपण जर असं भाजून घेतले वाटाणे थोडेसे तर त्याचा वास येत नाही भाजीमध्ये. आणि जास्त पण भाजायचे नाही आहेत वाटाणे. वाटाण्याला असे पांढरे डाग पडूपर्यंत आपल्याला वाटाणे भाजून घ्यायचेत. साधारण 2 मिनटं मी हे वाटाणे भाजून घेतलेत. बघा कसा पांढरे डाग आलेले आहेत वाटाण्याला. आता मी ते काढून घेतलेत. त्यानंतर मी ते 8 ते 9 हिरव्या मिरच्या आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या भाजून घेते. मिरची आणि लसूण भाजताना तेल टाकायचं नाही आहे, तशाच भाजून घ्यायच्यात. जर तुम्ही जास्त तेलात भाजून घेतलं तर ते अंगावर उडण्याची शक्यता असते. आपल्याला असेच हे भाजून घ्यायचे हिरवी मिरची आणि लसूण थोडेसे मिरचीला डाग पडूपर्यंत. आता 2 मिनटं आपण हे मिरची आणि लसूण भाजून घेतलाय. आता त्यानंतर इथं कढईमध्ये मी ह्या 2 पळ्या तेल टाकते. आता तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकायचेत. जिरे तडतडले की इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलाय, तो आपण फ्राय करून घेऊया. कांदा हा गोल्डन कलरचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथं आपला कांद्याला गोल्डन कलर आलाय. त्यानंतर आपण ज्या मिरच्या आणि लसूण भाजून घेतले होते त्याची मी मिक्सरमध्ये पेस्ट केली आहे. ती पेस्ट आता यामध्ये टाकून घेते. मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद टाकते. आता आपण मगाशी जे वाटाणे भाजून घेतले होते ते मी मिक्सरमध्ये असे अर्धवट बारीक करून घेतले. जास्त बारीक नाही करायचे, असे अर्धवटच दळायचे. आता त्यानंतर हे मिक्स करून घेऊया. आता यात चवीनुसार मीठ टाकून घेते.
आणि आता इथं थोडीशी कोथिंबीर आहे ती टाकते, मिक्स करून घेऊया. आता हे 2 मिनटं असंच परतून घ्यायचं. यावर मी ताट झाकण ठेवते, ज्यामुळं आपले वाटाणे जे चांगले वाफून निघतील. मध्ये मध्ये ताट काढून आपल्याला हलवून घ्यायची भाजी. आता इथं 2 ते 3 मिनटं झालेत, आपली भाजी चांगली वाफून निघाली आहे. आता आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करते. खूप सोपी रेसिपी आहे टिफिनसाठी, तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.